नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता आपल्या अडचणी लागण्यावर आपण आता ऊसाची बाळबांधणी करतोय. तसंच ऊसाचा पहिला बेसळ डोस घेतलेला आहे. तर बेसळ डोसमध्ये आपण घेतलेला आहे 2 पोती युरिया, 2 पोती DAP, 1 पोती पोटॅश आणि 1 पोती सिलिकॉन आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रन म्हणजेच EDTA micronutrient आपण इथे घेतलेले आहेत. तर इथं आपल्याला DAPचा वापर थोडासा फॉस्फरसचा वापर जास्त करायचा आहे, का तर आपल्याला फॉस्फरसमुळे फुटवा करायचा आहे ऊसाचा. म्हणजे उद्याला जरी आपण टॉनिक वगैरे घेतली तर आपल्या पिकाचं स्टोरेज जरा थोडं नीट राहील. आणि जे मायक्रोन्यूट्रन घेतले त्यामध्ये झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम, फेरस हे सगळंच घेतलेलं आहे आणि सगळे EDTA मध्ये आहे. तर फुटवा करण्यासाठी आपल्या ऊसाचा फॉस्फरस आणि झिंकचा आता महत्त्वाचा वाटा राहणार आहे. तर आता आपण बैलाच्या सहाय्याने बाळबांधणी करतोय. तर बाळबांधणीचं काय आपल्या पिकाला फायदा होणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर बाळबांधणीमुळे आपल्या ऊसाच्या फुटव्यांची संख्या वाढणार आहे. तसंच ऊसाच्या तळाजवळील कांडे आहेत त्याला पांढऱ्या मुळ्या फुटण्यास मदत होणार आहे. तसंच खोडाळी आणि रोगाचा प्रादुर्भाव बी आपल्याला कमी मिळणार आहे. आता तुम्ही बघू शकता जे फुटवे जे फुटलेत आपले साधे ते त्या बाळबांधणीच्या सहाय्याने बुजलेले आहेत आणि ते आता त्याला कोंबारा जे निघणार आहे ते जरा चांगला रगील निघणार आहे. त्यामुळे आपण बाळबांधणी करायची आहे. आणि इथं आपण बाळबांधणी बैलाच्या सहाय्याने करतोय. तर ट्रॅक्टरच्या वगैरे ह्याच्या सहाय्याने करायची नाही. बाळबांधणी करणे म्हणजे आपण हलकीशी माती लावतो फक्त ऊसाच्या बुडाला आणि त्यामुळे फुटवा चांगला होतो. तसंच खोडकिडा आणि रोगाचा प्रादुर्भाव आपल्या ऊसावर कमी होतो. आणि बाळबांधणी जी करतो ते 1.5 ते 2 महिन्याच्या आसपास आपल्याला करायचे आहे. तर जे आपण बाळबांधणी केले आहे त्याचा तुम्हाला रिझल्ट दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि जे खत जे वापरलेलं आहे तसंच ते आपल्या माती अडवण्यासाठी बी या बाळबांधणीचा फायदा होतो. आणि बाळबांधणी केल्यामुळे आपल्या लहान तणांचं बी थोडंसं नियंत्रण होतं. आणि नक्कीच मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.